महाराष्ट्र साप्ताहिक ग्रामीण पत्रकार परिषदेचे पत्रकाराच्या प्रलंबित मागण्यांसाठी दिनांक 18 डिसेंबरला नागपूर येथील विधानसभेवर महाराष्ट्र साप्ताहिक ग्रामीण पत्रकार परिषदेचा मागण्यांकरिता धडक मोर्चा.
आज दिनांक 18/2023ला अशोक वाटिका येथून नागपूर विधानसभेला ग्रामीण पत्रकार परिषदेचा धडक मोर्चा निघत आहे आणि आमच्या जे मागण्या आहेत मुख्यमंत्र्यांना आम्ही देणार आहोत.
अरे रुको ना, रुको ना, निकले नहीं ना, हाथ
आणि त्या मागण्या म्हणजे अशा आहेत की पत्रकारांना मानधन पाहिजे 10,000 रुपये आणि दुसरं म्हणजे शासनाच्या निधीतून घरकुल पत्रकारांना पाहिजे.
पत्रकार परिषदेतर्फे मोर्चा दरवर्षी काढण्यात येतो. अनेक वर्षापासून हा मोर्चा काढून पत्रकारांच्या संरक्षणासाठी आणि हितासाठी आणि कल्याणाकरता हा मोर्चा काढण्यात येतो. चौथा स्तंभ हा मजबूत स्तंभ झाला पाहिजे, याला प्रशासनातर्फे कोणतीही गालबोट म्हणजे हे लागू नये, त्याकरता हे आम्ही काळजी घेतो. आणि पत्रकारांना विविध सोयी मिळाला, पत्रकार कक्ष प्रत्येक कार्यालयात मिळाला पाहिजे. त्याचप्रमाणे दरमहा 10,000 रुपये पेन्शन पत्रकारांना मिळाली पाहिजे असं आम्ही मागणी केलेली आहे. आणि पत्रकार संघटनेचे अध्यक्ष शिरीष भोंडे साहेब यांच्या वतीने यांच्या नेतृत्वात हा मोर्चा निघत असून आमचे सर्व पत्रकार सहकारी, ग्रामीण पत्रकार संघटनेचे सहकारी, त्यामध्ये प्रत्येक तालुक्यातले, प्रत्येक जिल्ह्यातले, प्रत्येक जिल्ह्यातले आणि महाराष्ट्रातले सर्व पदाधिकारी या ठिकाणी मोर्चा आम्ही घेऊन जातो आणि शासनाने आमच्या मागण्या मान्य कराव्या आणि अशी आम्ही शासनास विनंती करीत आहोत.
महाराष्ट्र साप्ताहिक ग्रामीण पत्रकार परिषदेचा.
आणि
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.